संत ज्ञानेश्वर मंदिर नेवासा. संत ज्ञानेश्वर मंदिर हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. हे शहर प्रवरा नदीच्या काठावर वसलेले आहे. या गावातील इसवी सनाच्या 13व्या शतकात भावार्थदीपिका हा भगवद्गीतेचे मराठीत निरूपण करणारा ओवीबद्ध ग्रंथ लिहिला. या ग्रंथालाच आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. ज्या मंदिरात एका खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी आपली ज्ञानेश्वरी पहिल्यांदाच वाचली तो खांब अजूनही नेवासे या गावात आहे. त्याला पैस असे म्हटले जाते. संत ज्ञानेश्वर मंदिर नेवासा. असेच नवीन व्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला तर लाईक अँड शेअर जरूर करना guys. Thanks for watching this video. Please like and share and subscribe this now. मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में.